नमस्कार मंडळी, तर आज आपण मुरमुऱ्यामध्ये बेसन पिठाचं मिश्रण घालून आगळा वेगळा हलका फुलका नाश्त्याचा एक पदार्थ बनवतोय. चवीला एवढा जबरदस्त की एकदा बनवला की हा नाश्ता तुम्ही नेहमीच बनवाल. मुलं तर अगदी मागून मागून खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण हे बेसन पीठ एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. आता हे मीठ आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं मीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं घट्ट मिश्रण तयार करून घ्यायचंय. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचंय, नाहीतर मिश्रण आपलं पातळ होऊ शकतं. याला छान मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं घट्ट मी करून घेतलेलं आहे. तर इथे मला अर्धी वाटी बेसन पिठासाठी अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. आपण आता हे बेसन पिठाचं मिश्रण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर हे बटाटे आपण किसून घेऊया. त्यासाठी इथे मी छोट्या किसणीचा वापर करते, म्हणजे आपले बटाटे छान असे बारीक किसले जातील. तर इथे आपले दोनही बटाटे छान असे किसून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं यामध्ये घालूया. अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे, यामध्ये घालायचं आहे. नंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा चाट मसाला, त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाट्या मुरमुरे यामध्ये घालायचे आहेत. मुरमुरे आपले घालून झाले की यामध्ये आपल्याला तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
चला तर मंडळी, लवकरात लवकर आपल्याला 50,000 सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण करायचा आहे. त्यामुळे चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. पण त्या अगोदर हाताला आपण थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. त्यानंतर यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा. त्यानंतर याला आपण हातावर गोल करून घेऊया आणि दुसऱ्या हातावरती ठेवून याला थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपली ही टिक्की बनवून तयार झालेली आहे. हे बघा, आपण आता ही टिक्की ब्रेड क्रम्बमध्ये बुडवून घेऊया. तर इथे मी ब्रेड क्रम्ब घेतलेला आहे. तुमच्याकडे ब्रेड क्रम्ब नसेल तर छोटा रवा घेतला तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये आपण ही छान अशी घोळवून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या टिक्क्या बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या टिक्क्या ब्रेड क्रम्बमध्ये घोळवून झालेल्या आहेत. हे बघा. त्यानंतर पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टिक्क्या सोडून तळून घ्यायच्या आहेत.
तर मंडळी, तुम्हाला vandana kitchen Marathi WhatsApp ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर टिक्की आपल्या तेलामध्ये सोडून झाले ना की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला ह्या सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. तर टिक्कीची आपल्या खालची बाजू चांगली तळून झाली की आपण ही पलटी करून घेऊया. आता या बाजूने देखील आपण छान अशा सोनेरी रंगावरती ह्या टिक्क्या तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या टिक्क्या दोन्ही बाजूने छान अशा सोनेरी रंगावरती तळून झालेल्या आहेत आणि कुरकुरीतही झाल्यात. हे बघा. तर इथे आपल्या ह्या टिक्क्या तळून झाल्यात. आपण आता ह्या काढून घेऊया.
आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या टिक्क्या तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली ही मुरमुऱ्याची कुरकुरीत टिक्की बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.